आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपूर्वीच राजकीय गणित बदलताना पाहायला मिळत आहे. एकीकडे मनसे आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसोबत युतीची चर्चा रंगते, तर दुसरीकडे शिंदेंच्या शिवसेनेने एक पाऊल पुढे टाकत रिपब्लिकन पक्षासोबत युती केली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पणतू आनंदराज आंबेडकर यांच्या republican sena या पक्षासोबत युती केल्यानं पुन्हा एकदा शिवशक्ती भीमशक्ती एकत्र आली. यावेळी दोन्ही पक्ष महापालिका आणि झेडपी निवडणुका एकत्र लढणार आहोत असं त्यांनी जाहीर केलं.
एक बाळासाहेबांच्या विचारांचा वारसा घेऊन चालणारी सेना आणि दुसरी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांच्या रक्ताचा वारसा घेऊन चालणारी सेना. आणि म्हणून आमचं एकदम चांगलं जमेल.
दरम्यान eknath shinde आणि आनंदराज आंबेडकरांच्या युतीवर उद्धव ठाकरेंनी भाष्य केलंय. मी मोठं ऑपरेशन करतो अशी टिप्पणी त्यांनी केली. तर उद्धव ठाकरेंच्या या प्रतिक्रियेवरून shambhuraj desai आणि bhaskar jadhav वागयुद्ध पाहायला मिळालं.
काही बदल होत आहेत महाराष्ट्राच्या राजकारणात, कारण eknath shinde पण आज म्हणाले की मी छोटे मोठे ऑपरेशन्स करत असतो. आज आनंदराज आंबेडकर पण त्यांच्या पक्षासोबत युती झाली आहे त्यांची.
जाऊ दे, आता ऑपरेशनचा माझ्या एवढा अनुभव त्यांना नाही आहे, त्याच्यामुळे मी मी छोटी मोठी ऑपरेशन करत नसतो, मी करतो ती मोठी ऑपरेशन करतो.
डॉक्टर ऑर्थोपॅडिक वेगळे आहेत, तुम्हाला सांगतो, आणि बाकीचे पोटविकारावरचे वेगळे आहेत, आ, तुमचं कार्डिओलॉजिस्ट वेगळे आहेत, वेगवेगळ्या क्षेत्रातले स्पेशलिस्ट डॉक्टर आहेत. आणि त्याच्यापेक्षा ऑल राऊंडर स्पेशलिस्ट कोण आहे हे दोन हजार बावीसला एक मोठं ऑपरेशन करून महाराष्ट्रामध्ये ठाण्याच्या एका मोठ्या डॉक्टरने दाखवून दिलेलं आहे.
Uddhav Thackeray Uddhav Thackeray आहेत. shambhuraj desai काहीतरी वायफळपणे बडबडले तर त्याच्यावर तुम्ही उद्धव साहेब आणि शंभूराजे यांची बरोबरी कशी करू शकता, कशी करू शकता? त्यामुळं उद्धव साहेब काय बोलले आणि शंभूराजे काय बोलले याची बरोबरी होऊ शकत नाही.